नमस्कार मित्रांनो, मी बसवेश्वर आखाडे, माझी शाळा माझे कार्यालय या आपल्या युट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत. मित्रांनो, एक नवीन नवीन प्रत्येक अपडेट दर दिवशी येत आहे. जस जसं जग या संगणकामध्ये उत्क्रांती होत आहे त्या पद्धतीनं आपल्या शाळेचा डेटा, आपल्या शाळेची जी काही कार्यप्रणाली आहे ही सगळी संगणकाशी संगणकाशी या ठिकाणी निगडीत होताना आपल्याला दिसत आहे. नुकतीच जर मित्रांनो अपडेट बघितली तर ज्या काही आपल्या ज्या हायस्कूलला ज्युनियर कॉलेज अटॅच असतील किंवा जे ज्युनियर कॉलेज स्वतंत्र असतील अशांच्या संच मान्यतेच्या बाबतीत संच मान्यता या गव्हर्नमेंटच्या पोर्टलच्या टॅबवर आपल्याला त्या ठिकाणी शिक्षकांची माहिती अपलोड करावी लागणार आहे. त्या बाबतीचा एक थोडासा विस्तृत व्हिडिओ, थोडासा माहितीपर व्हिडिओ या ठिकाणी हा मी बनवण्याचा प्रयत्न या ठिकाणी करत आहे. मित्रांनो, नक्कीच ही माहिती तुमच्यासाठी महत्त्वाची असणार आहे. नक्कीच हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि माहिती माहिती आपल्या मित्रांपर्यंत पोहोचवला म्हणजे शेअर करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, बघूया आपण ही काय आहे एकंदरीत माहितीची पद्धती. तर एक चांगलं या ठिकाणी माहितीपर एक पीडीएफ आपल्याला ग्रुपवर कदाचित मिळालं असेल, पण त्या नुसते त्या पीडीएफच्या आधारे आपल्याला त्या ठिकाणी कळलं असेल नसेल हा भाग वेगळा, परंतु आपण एक व्हिडिओच्या माध्यमातून ही माहिती समजून घेऊया. ज्यावेळेस आपण education dot Maharashtra dot G O V dot in या वेबला आपण त्या ठिकाणी सर्च करतो आणि त्या ठिकाणी या पद्धतीचं जे स्क्रीनवर दिसतं या पद्धतीचं एक पेज आपल्यासमोर ओपन होते आणि नंतर संच मान्यता त्या ठिकाणी त्या टॅबला आपल्याला काय करावं लागणार आहे, ओपन करावं लागणार आहे. ज्यावेळेस तुम्ही संच मान्यता टॅबवर जाता त्यावेळेस त्या ठिकाणी युजर I D password आपला जो आहे तो त्या ठिकाणी टाकायचा आहे आणि आपल्याला लॉगिन व्हायचं आहे. आणि मित्रांनो, बरेचदा काय होतं, इथे आपली पासवर्डची अडचण येऊ शकते, परंतु घाबरायचं काम नाही. ते फॉरगेट पासवर्ड या ठिकाणी तुम्ही ऑप्शन वापरू शकता. फक्त रजिस्टर नंबर मात्र आपल्याला माहिती असला पाहिजे. त्या रजिस्टर नंबरला हा युजर I D password आपला शेअर केला जाईल, जो मुख्याध्यापकाचा या ठिकाणी असतो. ज्यावेळेस तुम्ही या ठिकाणी लॉगिन होता तर त्यावेळेस त्यातली जी सब टॅब आहे मित्रांनो त्या ठिकाणी की X I X double I अकरावी बारावी वर्किंग पोस्ट, त्यामध्ये टीचर टीचर इन्फो म्हणजे टीचर इन्फॉर्मेशन नावाची ही टॅब आपल्याला या ठिकाणी दिसते आहे. या टॅबला आपल्याला या ठिकाणी क्लिक करायचं आहे. बघा, ज्यावेळेस तुम्ही या टीचर इन्फो या टॅबला या ठिकाणी क्लिक करता त्यावेळेस तुमच्या समोर या पद्धतीचा एक इंटरफेस त्या ठिकाणी ओपन होईल. आता सद्यस्थिती जर आपण लॉग इन केलं तर बघा या ठिकाणी आपल्याला काय दिसते, फेच टीचर्स आणि ऍड टीचर. तर सध्या जर आपण लॉग इन केलं असेल आज तर या ठिकाणी तुम्हाला फेच टीचर ही टॅब त्या ठिकाणी दिसत नसणार, फक्त ऍड टीचर ही टॅब दिसत असणार. कदाचित अपडेट त्यांचं चालू असणार आहे, ते अपडेट झाल्यावर नक्कीच आपण माझी शाळा माझे कार्यालय या युट्यूब चॅनलवर पण त्याची माहिती देऊ, परंतु या दोन टॅबवरच आपल्याला या ठिकाणी कार्य करायचं आहे. आता तुमचं ग्रँटेड शाळा आहे म्हणजे टक्क्यावर आहे कॉलेज किंवा शंभर टक्के ग्रँटेड आहे, तर त्यावेळेस तुम्ही फेच टीचर या टॅबचा वापर करून तुमच्या शिक्षकांची माहिती अपडेट करायला लागणार आहे. आणि जे नॉन ग्रँटेड कॉलेजेस आहेत, ज्युनियर कॉलेजेस आहेत, त्यांना मात्र ॲड टीचर्स ही टॅब या ठिकाणी वापरायला लागणार आहे. म्हणजे या दोन टॅबचं प्रामुख्यानं म्हणजे फेच टीचर ही ज्यांचं ग्रँटेड आहे आणि ॲड टीचर ही ज्यांचं नॉन ग्रेड नॉन ग्रँटेड आहे त्यांच्यासाठी ही टॅब आपण वापरायला पाहिजे. आता ही टॅब वापरायची पद्धत कशी असणार आहे, तर बघा, ज्यावेळेस तुम्ही फेच टीचर या टॅबला तुम्ही क्लिक करता त्यावेळेस तुमच्या समोर जर तुमच्या कॉलेजमधले जी शिक्षक असतील ज्युनियर कॉलेजला कार्यरत शिक्षक, त्यांचा ऑटोमॅटिक डेटा तुमच्या समोर या ठिकाणी ओपन होणार आहे. आणि जर तुमची शाळा जर ज्युनियर कॉलेज नॉन ग्रँटेड असणार तर त्यावेळेस मात्र डेटा येणार नाही, तुम्हाला ते ॲड टीचर करावं लागणार आहे. आता फेच टीचर टॅबला क्लिक केला आणि या पद्धतीनं डेटा तुमच्यावर आला तर सुरुवातीचं जे आहे व्ह्यू, या व्ह्यूवर क्लिक करून तुम्हाला त्या शिक्षकाची माहिती त्या ठिकाणी अपडेट करायची आहे. मग आता ही माहिती कोणत्या पद्धतीने अपडेट करायची ते आपण बघूया. तर बघा, सुरुवातीला या ठिकाणी या पीडीएफ मध्ये दिलेलं आहे जे ॲड टीचरची माहिती आहे, त्या ॲड टीचर टॅबवर जर क्लिक केलं तर त्यावेळेस आपल्याला कोणकोणती माहिती भरावी लागणार आहे हे मुद्दे तुम्ही तुमच्या जवळ संग्रहित ठेवा, तुमच्या कॉम्प्युटरला सेव्ह ठेवा, म्हणजे भरताना तुम्हाला अडचण येणार येणार नाही. मित्रांनो, जर कॉमन एक गोष्ट या दोघांमध्ये आहे की तो आहे शिक्षकाचा फोटो. हा फोटो सुद्धा तुम्ही स्किप म्हणजे काय म्हणता येईल त्याला विशिष्ट केवीमध्ये तुम्ही करून ठेवा, जेणेकरून अपलोड करताना तुम्हाला अडचण येणार नाही. अपडेटेड असा लेटेस्ट फोटो हा या ठिकाणी अपलोड करावा लागणार आहे. त्यानंतर शिक्षकाचं नाव आहे, त्याचं जेंडर आहे, जन्मतारीख आहे, ईमेल I D आहे, ॲड्रेस आहे, आधार आहे, अशा ज्या काही रिलेटेड गोष्टी आपल्या वेतनाशी किंवा शिक्षकाशी त्या सर्व गोष्टी या ठिकाणी आपल्याला अपलोड करावं लागणार आहे. सोबतच पे स्केल, त्यानंतर chart type, post type, designation वगैरे या गोष्टी आणि शालार्थ I D सुद्धा या ठिकाणी भरायला लागणार आहे. असल्यास नॉन ग्रँटेडला तर काही शालार्थ I D भरायचं काम पडणार नाही. Date of senior pay scale म्हणजे काय होतं, ज्यावेळेस आपण शिक्षकाची माहिती भरतो एवढ्यात जर त्यांचा pay scale senior pay scale जर मिळाला असेल तर तो पे स्केल सुद्धा कधी मिळाला, एखाद्या वेळेस अपलोड सुद्धा त्याचे अप्रोल सुद्धा अपलोड या ठिकाणी आपल्याला करावं लागणार. म्हणजे शिक्षकाचा अप्रोल आणि सिनियर पे स्केलचा अप्रोल वगैरे या गोष्टी आणि त्यांचा फोटोग्राफ आपल्याला आपल्याजवळ ठेवायला लागणार आहे. याच पद्धतीनं जे आपल्या फेच टीचर मधून व्ह्यू टीचर ज्यावेळेस आपण करणार आहोत त्यामध्ये आपल्याला फार काही जास्त माहिती भरायचं काम पडणार नाही, कारण बराचसा डेटा जो आहे तो शालार्थ प्रणालीमार्फत या वेबसाईटवर त्यांनी कलेक्ट केलेला आहे. फक्त एक दोन गोष्टी, ईमेल I D, त्यानंतर टीचिंग स्टाफ स्टाफ सब्जेक्ट या त्या गोष्टी, अशा मायनर गोष्टी आपल्याला त्या ठिकाणी अपडेट कराव्या लागणार आहेत, पण फोटो मात्र प्रत्येकाचा अपलोड करावा लागणार आहे. ही होती मित्रांनो अपडेट संच मान्यता ऑनलाईन पद्धती, की त्याच्यामध्ये आपल्याला कसं कार्य करावं लागणार आहे त्याची माहिती. आणि नक्कीच फेच टॅब ऍक्टिव्ह ज्या दिवशी होईल, कदाचित तुमची झाली असेल तर तुम्ही या पद्धतीने माहिती भरू शकता, परंतु ज्या दिवशी इकडे जर फेच टॅब ऍक्टिव्ह झाली तर मी नक्कीच ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवेल. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, चॅनलला नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा नवीन माहितीसह पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.